महायुती सरकारकडून मिळणार दहीहंडी उत्सवाला सुरक्षा कवच. जवळपास 75,000 गोविंदांना मिळणार 10 लाखाचे विमा कवच.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ 75,000 गोविंदांना मिळणार 10 लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
आता थरावर थर थरावर थर लावणारे गोविंदा होणार सुरक्षित. दहीहंडी उत्सव हा महाराष्ट्राचा प्रमुख सण समजला जातो. या सणाला चालना देण्यासाठी महायुती सरकारकडून घेण्यात आलेला हा निर्णय निश्चितच मार्गदर्शक ठरणार आहे.